फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. आज काय लयच भारी झाले, मला फुलबिल गावले, पण पिवळं त्याच्या आईला लाल तरी पाहिजे होतं.
ही का शिव्या बिव्या देते ती मला.
त्या शिवाला शिवा.
ए शिवा,
हा आलो आलो.
हा मेवना मेवना मेवनाच या.
What?
अरे काय नादावलायस तू शिवा?
फुल फुल आणलंय, फुल रानात, आमच्या रानात लय फुल आहे, तुझ्यासारखंच फुल आहे. फुल फुल आणलंय,
Are you fool man?
फुल हो फुलच फुल आणलंय.
Are you stupid?
काय म्हणतोय?
हा ओके ओके.
पण तुला सांगतो, माझा माझं दुःख, माझ्या भावना फक्त तुलाच कळले. तेव्हा आमचं राजीला काय काय रे नाही, नुसतं रानातलं काम, पण माझं स्थळ भरलंय तू काय मला भारी.
अरे स्थळ मेवण्या काय अक्कल बिक्कल काय आहे का नाही का मग सरपंच तुमच्यासारखं कसं लागा काय?
काय रे माझा
हा अरे ते म्हणतोय स्थळ आणलंय वय.
माझा काय म्हणतोय तू? अरे तू उठ ना, पाणी बिणी आण त्या माझाला.
अरे स्थळ नाही, ही बाच्या तर बाहेर नाही आल्या तर ही गावचा काय बघायला आल्या तर कारभार बघायला तर.
अरे गावचा कारभार बघाय आम्ही की ह्याची काय गरज आहे?
अरे तसं नाही, अभ्यास अभ्यास करायचा त्यांना.
कशाला अभ्यास असतो गावात? कुठला अभ्यास?
इंग्लिश बोलतात, मलाच काय कळणार म्हणून तुमच्याकडे आणलं या.
मला येते की इंग्लिश.
हा बोल मग,
मला एक नंबर इंग्लिश.
बोल की मग.
काय म्हणू पण?
आता मलाच कळणार तर.
Name name
My name is Sophia.
Sophia
Sophia
आणि आवडीन तिला सोपा सोपा म्हणतो कधी कधी.
Sofa sofa sofa.
हा
Name
Julie.
Julie Julie.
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 हा
अरे कसली नाव असली, कुठं नाव असते तुला?
अरे असल्या असल्यात बाबा हे आत्ताच्या जमान्यात.
अरे नाव कशी पाहिजे? बायडा बाय, सगुणा बाय,
अरे आता सरपंच आता ही ह्याचं उरकून टाका गाड्या.
हा, अरे ही काय म्हणते जुली, काय म्हणते यार?
जुली काय बी म्हणती दाजी काय
अरे ते बघल्यावर टाकतो आम्ही.
तू ही गावात आपल्याला घेऊन जायचं यांना.
कशाला?
आणि गावचं सगळं त्या अभ्यासासाठी आले त्या पुरी इकडं तर
अरे पण आपलं पण मी आहे ना, मी आहे, काळजी करणार नाही, मी सगळं शिकवतो त्यांना.
तीच की
शेतीची माहिती पाहिजे ना?
हो.
अरे मी देतो सगळी माहिती आहे मला, मला येतील.
पण हे काय बोलतात कळतंय का तुला? कसे ह्यांना मी तरी सांगू, माझं डोकं चाललं की.
मी तू आहे ना, मी ह्यांना ज्यावेळेस दाखवीन ना माहिती देताना बघ ना, आपलं इंग्लिश एक नंबर,
हा
अरे माझा तुला येत नाही इंग्लिश,
आपल्याला सगळं येत.
हा
मेवण्याला बी येत नाही. तुम्ही थांबा, आमच्या पुतणे येते ते.
ए दाजींना काय माहिती आहे, मला लय इंग्लिश येते. मी पोस्ट पोस्ट ग्रॅज्युएट आहे मी, दहावी तीन वेळा पास झालोय.
अरे थांब रे मेवण्या.
बोलवा की पुतण्यांना तर.
अहो आता येते आमच्या पुतणे येते ते. ए ज्ञाना, ज्ञानू.
काय मला लय भारी तिला काय इंग्लिश.
कसं काय या? तू
या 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 या. आता बघ माझा, आता काय पोरी बोलतात ते बघ. ए या पोरींनो पुढे या.
अरे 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 हे बाई.
हा.
बसा बसा
बसा पोरींनो. हे काय म्हणते ते इंग्लिश बघ, सांगा आम्हाला आता.
हे हा हे सरपंचाच्या ऑर्डिनरी नाही मग पुतण्या.
What?
पुतण्या पुतण्या.
What?
काय म्हणते त्याला इंग्लिशमध्ये?
मला माहिती असतं तर मी नसते माझी स्वतःची शाळा टाकली.
ए, तुम्ही दोघी लय शिकला सांगायला आमचं डोकं गिन्यान गेले या.
आधी काय करा माहिती का, त्या पोरीला मी पसंत आहे का?
What is your name?
Julie.
Sophia.
Why are you come? Why are you come here?
We came here for agriculture research. We want to see your farms.
Okay.
अरे तेवढ्या लग्नात
काय म्हणते ती?
त्यांना आपलं गाव बघायचंय, आपलं रान बघायचंय म्हणते.
होय, हा मग ती मला ताईने सांगितलं होतं की अजून काय.
चला तुम्ही जाऊ, मी जाऊ का मग?
Please give me a one cup tea.
अरे मला कपटी म्हणती होय? अरे तूच कपटी, मी नाही कपटी.
ए, अरे मेवण्या. अरे टी टी टी.
अरे कशासाठी कपटी म्हणती का मला?
अरे ते चहा ठेवा म्हणते ती या.
चहा होय. मग असं अरे मराठीच आहे की.
दोन कप.
अरे तुला कळाला, उठ.
चल उठ.
ए चला पोरींनो बाहेर.
चला पोरींनो.
चला तुम्हाला दाखवतो.
चला.
अरे मी फिरवाय नाही तुम्ही आला.
अरे जाऊ ना, चल की, उठ की.
माझ्या संग पाठवा.
हो चल तू बाहेर चल अगोदर.
मी हाय हा, इथं इथं आहे.
मेवना, चला चला.
चला कुठे?
काय ए,
त्यांना की आपल्या संग आहे.
त्यांना घेऊन यायचं की पोरींना, चला की.
हा, पण एक आहे, सगळं मी एकटाच दाखवतो त्यांना सगळं.
हा.
अरे मला इंग्लिश येते, सगळ्या गोष्टी आहेत माझ्याकडे.
अरे ती पोरीला अरे ते दुसऱ्या पोरीला घेऊ का त्यांना बी.
टॅलेंट कसलंय. अरे त्यांना काय कळतंय, त्यांच्यापेक्षा हुशार आहे मी.
ए चला पोरींनो. कशाचं कळतं या?
आता
हे तुला कळत नाही काय अजिबात?
अरे तू थांब, मी मी घेऊन येतो ह्यांना. तुम्ही नका येऊ पुरीनो, नका येऊ, मी दाखवतो त्यांना सगळं. मला येतं इंग्लिश सगळं चांगलं.
बरं मामा, दाखवतो सगळं मग.
पण माझ्याबद्दल विचारलंय ना, पसंत आहे का ग मी तिला?
हा, विचार. तुम्हीच विचारा की नंतर मग.
मग पण एक आहे, मला लग्न ही लयच भारी दिसते अगं, कसली बघती माझ्याकडे, मला लय आवडली ती.
बरं बरं, तिकडे रानात गेला विचार मग तू.
मी मी विचारणारच आहे मग. आणि तिला वय मग मी सगळंच करतो. चलो.
What? Come, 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 come.
Come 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 come.
Okay. For me?
फुल फुल फुलाला फुल दिलंय. चल माझ्या संग.
Thank you.
ए साईडला हो, मोडू नको.
माझं बघा रे, माझं बघा.
बाहेर निघ.
त्या पोरी बी आल्या, ताईने कशाला इकडे पाठवल्यात पोरी बी? हा, आणि यांना आता काय सांगावं मला कळा ना.
This is is E my शेती नाही, ॲग्री ॲग्री सॉरी ॲग्री.
अरे एग्री डिग्री काय नसतंय. ही ऊस आहे, ऊस अ, क- ऊस ऊस अ, ऊस ऊस साखर साखर ऊस साखर.
अरे गप ना, साखर नाही, sugar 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 paid.
Yes, sugar, sugar can.
Hindi कसा कुस.
अरे पेड नाही बाबा, शुगर झाड.
रुको रुको, थांबा थांबा, Wait wait please. He is sugar.
ऊस ऊस
It is sugar cane. Ah, yes.
Canned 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 पाहिजे का?
You can eat. You can eat.
दादा दादा कॅन्ड.
हा, this is sugar आणि कॅन्ड.
अरे अडाण्या, कशाला इथं आलायस तू?
What is this nonsense?
आब्रू घालातूस का लग्न?
मग बर चल, बिग फार्म बिग केळी, बनाना, सफरचंद, अ, पेरू, चिकू, अ, आंबा.
What?
No no
मा
Where?
No.
अरे माझ्या माझ्या फार्म दाखवाय चला की पटकीन.
बर मेवण्या, चल तिकडे जाऊ, तुझ्या दाखवू.
कम कम इज बेकार माणसं. Come on
गाना ह्याची गाडी शिजणार नाही, गेलं तर जाऊ दे, आपण परत जाऊ यांच्याकडे.
चला चल, ए चला पोरींनो.
come on come on come on. This is a mango mango.
सरपंचाच्या जीवा उड्या मारतो या लागला सांगा हे ती.
सगळी माहिती का मला देऊन दे. पपई पपई कम कम. अरे माणसा पाहुणे रावळ्यात माझी आबरू घालवली. ती मुंबईला गेल्यावर काय सांगल?
अरे तू असाच असाच पडतोय.
जावाय काय करतो पण तू असा, अरे कसं तुझं असलं?
चल तो ती तेवढी पपई काढ तेवढे.
माझा बूट कुठे?
उठ उठ लवकर.
कम कम कम.
पोरींनो हळूच या, हळूच, सोलो सोलो. अरे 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 पडले आहे बी. काय रे, अरे यार.
लागलं तुझ्यामुळे झालंय तुझं आता काय.
Oh my God.
नाही नाही नाही, पपई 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 कापाय आणलाय पपई.
चाकू इकडे दी.
नाही नाही, पपई मी कापणार आहे, आमचं रान आहे. काम काम.
मुंबईला कुठे ह्या पोरी गा राहिला मुंबईला पण. अरे कापतोय का कारणार कापतोय?
रात्रीत धर लावली अरे मी.
रात्री कुठे गेलता?
अरे मटण आणलं होतं ती कापाय घेतलेलं.
अयो मटणाची शी नको मटणाची वा.
आज धुतली मी चांगली का. This is पपई.
धर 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 पलीकडे धर तू. हा इकडे दे, थांबा. हे ना अरे ही झालं येड झालं या ह्याला बघून बघून येड झाले. चला आपलं वर.
अरे मला द्या की खायला.
हा दोन मिनिटं आलो वर, चला या
माझे पप्पा, अरे माझे पप्पा मलाच खायला दे नाही.
या.
थांबा थांबा, मला जाऊ द्या.
हाय.
अहो मुंबईची ताई नाही माझी, आणि तिच्या पुरी दोन्ही.
हा होय का?
आणि ही मला पसंत आहे, ही मला पसंत आहे.
होय का?
पाहुण्यांना
चहाचं वय बरं वहिनी तर गाठ दिसलं आपलं बरं आहे. येता जाता कुणाला बी करा वहिनीच्या. इतक्या दिवस येता मग सदा भाऊजीचा आता द्यायला लागला शिवा.
वहिनी चहाला. हॅलो.
ए डोळे झाक तुझं तर डोळे.
अरे बाबा शांत बस की देते की पाहुण्यांना चहा. एवढं काय उतावळे नवऱ्या गुडघ्याला बाशी.
चला शिवा
काय बोलत होता ते बी कळत होत नाही पोरी.
अरे कुठं चला?
शिवा आणि चला घरी, अंधार पडला वहिनी, उद्या येतो, उद्या निवांत.
नो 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 नो.
बर बर बर
अरे
हा चला चला
लवकर लवकर या.
ए अरे मला घेऊन जा की.
चला.
हॅलो हाय हॅलो. आता रे काय करू? चहा नको मला, चहा चहा प्यावाच लागेल. वहिनी हाणल मला. I I I भाजलं. हा
अरे दामाने की
अहो वहिनी, ती पोरगी जर माझ्या हातातलं गेली, मला परत लग्न माझं व्हायचं नाही. चल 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 चल, मला गेलं पाहिजे. हाडा की हाडा हाडा. आईला कुत्र बी का नाही, कुत्र बी मला बघून भुकतायला का. दाजीने यायला पाहिजे होतं, ताईने यायला पाहिजे होतं, पण काय साज आहे माझा. आज मी पटवणारच आहे काय बी करून. आज हमारी शादी में वा वा ओकेच काम करणार आहे मी. शादी में आताच पडायला लागलाय तिथं, संसारात पडायचं आधी, मग पडायचं. ह्यो हार असा गळ्यात घालणार, हे असं फुल देणार, माझाला चांगला पटाव तुम्ही. वा वा मस्तच. मी गावाला जाऊन माझा संसार थाटणार आहे. दाजीन नको येऊन ती, ताईनं बी नको येऊन ती. दिदे माझं लग्न आहे बरं का आज, लग्नाला ये. काय जेवाय बासुंदी बासुंदी. ए पुरी, अगं बघ की ग माझ्याकडं, जाऊ दे ती तरी बघते माझ्याकडं. ए कुत्रे हाड हाड म्हणे. म्या काय केलं नाही तुझं? हा तुझं तू बघ, माझं मला बघू दे. चांदन चांदन झाली रात इकडे आठवते.
आज ह्यो दुसरा बैल आला कुठला?
ए यार ही कुठलं स्वांग या?
चांदण चांदण कुठं?
अरे लग्न आहे माझं. तुम्हाला मला काय बोलला का? मी आधी दाजीं संग भांडून आलोय, ताई संग भांडून आलोय. मी आमचं लग्न झालं गावाला जाणार आहे, गावाला गावाला घेऊन येणं जाणार आहे.
अरे माझा ना काही. ए माझा, ए माझा, इकडे इकडे काय चालतं व्हायला लागत नसतंय रे.
हाय फुल फुल रानात आणलंय चांगलं, ताजं ताजं आहे.
This is for me.
या
Why?
Wine खाईन काय मला तसलं काय येतं ही फुल.
ए मेहुण्या,
अरे का मला का तुम्ही?
अरे आम्ही कशाला आलो?
अरे माझी व्हायची ती बायको आहे माझी होणारी.
अरे सरपंचाने रानात बोलावले तुला. जा तिकडे.
अरे सरपंच बिरपंच कोण नाही आता, दाजी बिजी मी सगळं संसार बिंसार मोडून ठेवला.
तयारीने आलोय, तुमचं काय व?
तुझ्यासाठी.
हे आमचं हे फुलां बिलं द्या इकडं. आम्ही इथं सगळं तयारीने आलो आणि तुमचं काय व मध्येच?
अहो काय करताय वहिनी असं?
ए मेवण्या, सरपंचाला घेऊन ये आधी घरच्या आणि मग इथं बसाय बैठकीला.
सरपंच बिरपंच कोण नाही, मी हिला घेऊन माझ्या गावाला जाणार आहे.
फोनच करून
चांदन इथं.
ए अरे डोक्यावर पडल्यात का काही सगळी?
अरे लागा तुम्ही काय बसा.
नाही नाही
ए माझा याला बाहेर काढला का? माणसात आहे का?
स्टाईल
कशाला आणलं?
स्टाईल आहे स्टाईल.
लावा बाहेर मेहुणं.
हे ना.
ए अरे काय तुमचं काय दिलं गेलं काय लागा? हा?
अरे लागा थांबतो जरा माझं. ही जे आलंय ना.
काय लागा माझा इथं इथातल्या व्हाला लागत नाचते ते काय कळणार मला.
अरे लागा तुम्ही माझं डोकं खाऊ नका. मी मी दाजींना बी सांगून आलोय, ताईला बी सांगून आलोय, मला हिच्या संगत लग्न करायचं.
ए सा- साक्षी आणि श्रावणी ह्यांना खरंच आता ऍडमिटच करायला लागेल ह्यांना सगळ्यालाच.
अरे ऍडमिट करायची गरज नाही.
अरे, मेहुण्या, मागं थांब.
थांबला का माझं बघू दे.
अरे, पोरा.
Guys, guys, please keep quiet. Why you are shouting?
अरे थांबा थांबा, आम्हाला मराठी येते.
आम्ही जेव्हा या गावात आलो ना तेव्हा आम्हाला ॲग्रीचा विषय पाहिजे होता, म्हणून आम्ही तुमच्याशी इंग्लिशमधनं बोलत होतो. पण तुमची लायकीच नाहीये कोणाची इंग्लिश बोलायची. कसले इंग्लिश बोलताय, तुम्हाला साधं मराठी पण येईना. आणि सरपंच पद पंचवीस वर्ष झालं सरपंच पद सांभाळतो आणि ह्याचा मेहुणा बघा नुसतं त्या लग्नासाठी येडं झालंय. ती मंड काय लावते, मंडप काय सजवते, काय मूर्खपणा नुसता बाबाशी.
गिरणात घालायला.
काय ग माझं काळे तुटलं का नाही बघ असं बोलून.
काय तुमचं ऐकून तर
चांगलं बोलायला पाहिजे त्याला, चांगलं
मला माहित.
तुमचं तर कधीच काय ऐकून येऊ नाही, कुठं कधी विश्वास ठेवून कुठं येऊच नाही.
अगं, मला पण आताच कळते तर.
दोन तास घालवलं मेकअप करायला आणि आणलंय इथं बिन घेण्याला देण्याचं.
अरे हे बायकांच्या पुढे अक्कलच बंद असते बोलणं, बोलायचं काय सोयच नाही रा काका ना.
विचारपूस करायची नाही, चौकशी करायची.
का किती स्वप्न सजवून आलो होतो मी त्या दगडावरच्या मारुतीचं लागा ही हरवी चोरून आणलं म्या. हे गोगल त्या गाड्याला उचलून आणलं दहा रुपयात काय बी घ्या. फेटा एकाचा, शेरवानी एकाची. अगं कर की ग लग्न माझ्या संग कर ग कर.
मेवणं.
कसं बोलली रे माझं कसं.
मेवणं तुम्ही देवाचं उचलून आणल्यावर कसं जमन, आणि ती पण मारुतीचं आणलंय.
चला तर काय.
चल चला.
ए अरे हो बाहेर लवकर.
चल निघ बाहेर.
कशी नशिबान थट्टा आज मन माझं लग्न व्हायचं होतं.